फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार. Sangeeta Gorekar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सकाळी सकाळी उठले आणि गोलूला आंघोळ घातली. आंघोळ घालून झाल्यानंतर भेंडी कापली आणि त्याच्यानंतर भेंडीची भाजी बनवली, भात बनवला, आंघोळ केली मी. दह्याचं पाकिट घेतलं, दही आणि भेंडीची भाजी खाल्ली अगोदर. मग आणखीन एक वेळेस ब्रश केले आणि आंघोळ करून देवपूजा केली आणि कामाला जायचा अवतार वाण असा असतं माझा बघा. आणि ही टोपी पण लावावं लागते, कारण तिथं जास्त डस्ट डस्ट असते, दुब्बा असते, त्याच्यासाठी असं असं घालून जावं लागते. तर हा ड्रेस आहे घातलेला मी आणि रील्स काढता वेळी तर तुम्हाला दिसणारच. आणि बघा माझ्या बाहेरचं आजूबाजूचा परिसर कसा आहे बघा. आणि सकाळी ती बाई बाहेरून येते एक बाई, आणि ती आलं तेव्हाच आम्हाला जावं लागते. तर बघा इथं बाहेर कसं पसारा वगैरे असं टाकून जातो आम्ही बघा. ते बाई आल्यानंतर हे बघा कसं आहे बघा, सगळं पसारा फेकून दिलेला आहे. आम्हीच आहोत आता, आमच्या तीन फॅमिली आहोत आम्ही, महाराष्ट्राचे तीनच जण आहोत. तर आता ते बाई आलं तर आम्हाला जावं लागते. तुम्हाला तिकडचा परिसर दाखवते, थांबा. चल येणार का मला? येडी दिसणार तू. अब्बा केसाला लागले की असं नाही बांधतात. तर बघा तिकडं रोड आहे, मेन रोड आहे तिकडं. आणि हे बघा इकडं म्हणजे कंपनीचं ते काय शाळेचं ते कचरा वगैरे असते तो फेकलेला आहे इकडं. इथं असे लाकडं झाडं तोडलीत काल परवा, झाडाचे लाकडं पडलेले होते, ते लाकडं इकडं फेकलेलं आहे. आणि असा जंगल आहे बघा इकडं, सगळीकडं जंगल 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 जंगल. मी जंगलची राणी, या सगळ्या जंगलची राणी मी. आणि या जंगलमध्ये राहते मी. जंगल नाही, हे बघा तिकडं मेन रोड आहे बघा, तिकडं खूप मोठा हैदराबाद रोड आहे. आणि इकडं आता पाण्याची टाकी आहे आणि इकडं पाण्याची टाकी, आम्ही इकडं धुणं धुतो, भांडे घासतो, कधी कधी इथंच घासतो भांडे, पाणी आणून तिकडं. आता इकडं भांडे घासतो आम्ही, टाकी आहे बघा ती पाण्याची. आणि बघा इथं किती झाडं झुडपं आहेत बघा, सगळं तिकडं पलीकडं गाव आहे, दिसत असेल बघा तुम्हाला बिल्डिंग वगैरे. आ नाही काय झालंय, लाईट नाही, जनरेटरवर चालू होती ते, घरी नाही लाईट. तर बघा किती जंगल आहे तिकडं, बघा किती जंगल आहे मागं पाठीमागं, इकडं जंगल आहे, इकडं जंगल आहे, इकडं मोठा मेन रोड आहे हैदराबादचा. आणि बघा इथं देवी आहे ही. आता इथं आम्ही एक वेळेस कोंबडं कापल्या होत्या. आणि बघा ही देवी आहे, पोचम्मा आहे. आणि असा परिसर आहे बघा, ती आहे मुरमुऱ्याची कंपनी.
बघा, ती आहे मुरमुऱ्याची कंपनी आणि मी इथंच कामाला जाते. हे घर आणि ही कंपनी, हे घर आणि ही कंपनी एवढ्या जवळच राहतो आम्ही. तुम्ही कुठं कुठं जाता, काय करता, कोण्या गावला आहोत आणि तुम्ही काय काम करता सांगा सगळेजण. सगळ्यांचं जेवण वगैरे झाले का सांगा. आणि मी सा महाराष्ट्राची आहे, इकडं तेलंगणात आलेली आहे. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि काही नाही, आता लेकरं गेले शाळेला आणि ते आले तर मग येतात चार वाजता. इथं शनिवारी पण सुट्टी नसते. हे बघा, ही आमचा लक्क्या आहे. माझा भाऊ शेमडा आत्ताच मारला मला, दोन बार मारला. लई मारते मला लक्क्या, हे लई मारते लक्क्या. हे लक्क्या मला बघा आत्ता बी मारायला लई आहे हे लक्क्या. रोज रोज मारते मला लक्क्या. आत्ता सुद्धा सायकलीनं मारलाय मला हे लक्क्या. बघा, हे मारायचा लक्क्या हेच आहे. भोसडीचा मला लई मारतो, लोक लई शिवाय देतात. बघा बघा कसा मारायला लक्क्या, होय की होय की कसा मारायला बघा लक्क्या.
अरे नको ते करेल ना.
हे माझीच सायकल आहे, माझीच सायकल आहे. म्हणजे लेकरं शाळेत गेल्या गेल्या ना लक्क्या आहे की नाही सायकल खेळते आणि आमचीच आणि मलाच मारते. मी गोल्याला आणि पिलीला आल्यानं सांगतो, मग बघ कसं मारायला होतं तुला सांगतो आता थांब. मला किती किती मारला म्हणून सांग.
मी तुमच्या अंगावर
दे दिया थैला, थैला दे दिया.
आई तिकडे बसले, तुम्ही काय करू माहिती.
वो नहीं है ना सार, नहीं है ना सार. मेरे को क्या मालूम, तुम्हारे को मालूम.
अय, हे बघ झाला.
हे बघा, हे माझं छोट भाऊ आहे लड्ड्या. हे बघा किती रागानं बोलायला लड्ड्या मला.
इकडे. लढो रे, लढो तिला भोसडी.
हे बघा किती रागानं बघायला लड्ड्या.
मला दिसलं नाही.
लड्ड्या हे लड्ड्या बी, हे लड्ड्या बी मला लई मारते बरं काय, लई आहे हे लड्ड्या बी. हा, आणि लड्ड्या काय म्हणते, अं, लई शिवा देते लड्ड्या बी.
लाईक लाईक करा मग, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि एक म्हणला तर एक म्हणले म्हणून शिवा देते लड्ड्या. आणि लई आहे यानं बी लई शिवा दिला मला. आता आता काय केला, लई गदडा आहे लड्ड्या बी.
बस
आता काय केला, माझ्या पायावर पाय दिला आणि माझ्या पायात चैन होती तर त्याच्यावर चैनावर पाय देऊन माझ्या पायात चिमटून टाकलाय लड्ड्या हे.
चला.
<laughs> तूच बस, तूच बस.
तू तर उघडला ही ही.
अब्बा अनेक मारलास. हा, माझ्या नवऱ्याला सांगतो तुझं नाव, नवऱ्याला सांगतो. बघा लक्क्या बी मारायला. थांब बेटा, व्हिडिओ करून घेतलं, माझ्या नवऱ्याला सांगतो आता. अब्बा दोन मारलास,
दोन ते तीन तीन
मी तर एक
चार मारतो मी आता तुला.
आता मी तुला चार
अब्बा
तीन तीन.
तीन
तिला
बापला एक
टकला कुठला की लड्या पंडा मायो.
तू टाकली नाहीस का?
हा, हा.
उमा तिला उमा तिला उमा लढ तिला उमा तिला उमा.
चावा लागे.
मला चाबरं.
थोडे आंघोळ केलास ना?